महंत उद्धवजी महाराज मंडलिक बाबा, माझ्या जीवनाचे शिल्पकार. तुकाराम महाराज मंदिरामध्ये आल्यानंतर कसं वागावं, कसं कीर्तन करावं, या सर्व गोष्टी ज्यांच्याकडनं मी शिकलो आणि ज्यांच्या अगदी पाठीमागं चालण्याचा प्रयत्न करतोय, अशी माझे गुरुवर्य महंत उद्धवजी महाराज मंडलिक बाबा या ठिकाणी आपल्या या कथेला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून आज उपस्थित आहेत. आपण सर्वांनी एकदा गुरुवर्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. आतापर्यंत जेवढ्या कथा झाल्या त्या प्रत्येक कथेला बाबांची उपस्थिती मला लाभलेली आहे आणि माझ्या जीवनाचं ते भाग्य आहे की माझ्या कथेमध्ये बाबा नेहमी आवर्जून आपल्या लेकराचं कौतुक करण्याकरिता सातत्यानं येत आहेत. म्हणून बाबांच्या चरणारविंदी वंदन करतो. या ठिकाणी बाबांचा पसायदान प्रतिष्ठानच्या तर्फे छोटासा सन्मान होणार आहे.
आपल्या सर्वांना वंदनीय आणि गुरुवर्य असलेले आमचे नेवासा शहराचे आणि परिसराचं भूषण असलेले आपल्या सर्वांचे बाबाजी आदरणीय उद्धवजी महाराज नेवासकर यांचं मी सर्वप्रथम या कथेमध्ये स्वागत करतो. बाबाजींचं कायमच आम्हाला मार्गदर्शन राहिलेलं आहे. पसायदान प्रतिष्ठानच्या आमच्या सर्व सहकाऱ्यांना मागच्या वर्षी एकदा बाबाजी आपल्याला कदाचित आठवत असेल, मागच्या वर्षी बाबाजींनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही तरुणांसाठी काहीतरी अशा या सामाजिक गोष्टी करत राहा. तसं त्याच्या बाबाजींनी आम्हाला आदेश केल्यानुसार आम्ही एक मागच्या वर्षीच तरुण मुलांसाठी ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन केलं होतं आणि पहिलंच वर्ष असल्यामुळे बाबाजी आपण ते तुकाराम महाराज मंदिरामध्ये केलं होतं. आम्ही जवळजवळ 27-28 मुलं त्यासाठी ज्ञानेश्वरी पारायणाला बसलो होतो. त्यावेळेस खरं तर अंकुशजी महाराजांनी आमची खूप चांगल्या पद्धतीने मैत्री तिथं झाली आणि आम्हाला ज्ञानेश्वरी मी स्वतः आज तिशी पार केली वय आणि परंतु मागच्या वर्षी बाबाजी आपण आदेश केल्यामुळे मी पहिल्यांदा ज्ञानेश्वरी त्या मागच्या वर्षी वाचली आणि त्याबद्दल मी खरं तर आपले आभार व्यक्त करतो. कारण की गुरूंचं कामच जे आहे चांगल्या मार्गाला घेऊन जाण्याचं, ते काम आम्हाला हे बाबाजी आपल्याच आदेशाने आम्हाला त्याची अनुभूती आली आणि ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ वाचून काढण्यात आला. आणि बाबाजी मी तुम्हाला या निमित्ताने आश्वासन एक देतोय की आपल्या आदेशाने आणि आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही अशाच प्रकारे पुढच्या वर्षी 101 तरुण मुलांना मुलींना घेऊन इथंच माऊलीच्या मंदिरामध्ये आपण पारायणाचं नियोजन करणार आहोत, जेणेकरून तरुण मुलांसाठी बाबाजी खरं तर हे आम्ही चालू केलंय, कारण की आध्यात्मिक मध्ये तरुणाईचा सहभाग तुलनेने कमी आहे.
40, 45, 50 झाल्यानंतर अध्यात्माकडे लोक वळतात, परंतु आम्ही तरुणांना या मार्गाने घेऊन जाण्याचा, व्यसनाधीनतेकडून दूर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याच्यासाठी अध्यात्मासारखा मार्ग नाही. आपलं मार्गदर्शन आम्हाला कायमच आहे. तरी मी आजच्या आपल्याला बाबाजी खूप खूप मनापासून धन्यवाद देतो आणि आपण इथं उपस्थित राहिल्याबद्दल आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने आजच्या आपल्या पंक्तीचे महाप्रसादाचे अन्नदाते श्री अनिकेत भाऊ वाघ आणि श्री गणेश भाऊ गायके पाटील या दोघांना विनंती करतो की आपण बाबाजींचं संतपूजन करावं.
सर्वांनी टाळी वाजवून बाबांचं स्वागत करायचं आहे. माझ्या जीवनामध्ये मी पहिली श्रीमद भागवत कथा केली ती बाबांच्याच आज्ञेने केली आणि बाबांनीच ती कथा मला करायला लावली. त्याच्यानंतर हनुमान कथा सुद्धा, पहिली हनुमान कथा बाबांनीच मला करायला लावली. श्री गुरूंचे आशीर्वाद पाठीशी घेऊन ही परमार्थाची वाटचाल आहे. आपणा सर्वांनी अनेक वर्ष बाबाजींचा स्वभाव अभ्यास अनुभवलेला आहे. म्हणून बाबांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा द्याव्या.
ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, जेने निगमवल्ली प्रगट केली, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. आपल्या या पवित्र अशा श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ रचनास्थान या पवित्र मंदिरात तीर्थक्षेत्रामध्ये वैराग्यमूर्ती परमश्रद्धेय वैकुंठवासी गुरुवर्य बन्सी महाराजांच्या या तपोभूमीमध्ये आणि नेवाशाच्या आपल्या या पवित्र तीर्थक्षेत्रामध्ये आज माऊलींच्या सानिध्यात हनुमान कथेचं आयोजन आपल्या पसायदान प्रतिष्ठाननं केलं आणि सगळी तरुण आपली युवक मंडळी नेवासकर आपल्या सर्वांना आनंद वाटेल, समाधान वाटेल अशा पद्धतीचं एक चांगलं काम मागच्या वर्षी सुद्धा ज्ञानेश्वरीचं पारायण असेल किंवा त्याही अगोदर ज्या ज्या वेळेला धार्मिक सोहळे वेगवेगळे झाले, जिथे श्रमदानाची गरज आहे तिथे ही सर्व मंडळी आपली उभी असतात. धावपळीची गरज आहे, सहकार्याची गरज आहे आणि आज या कथेचं भव्य आयोजन करून मला वाटतं आणखी तरुणांना या प्रवाहामध्ये आणण्याचं एक मोठं काम तुम्ही या ठिकाणी केलं. म्हणून मनोज भाऊ आणि त्यांच्या सगळ्या मित्रमंडळाला अतिशय मनापासून मी धन्यवाद देतो. मनोज भाऊ पारखे हे सुरुवातीपासूनच सामाजिक धार्मिक या कामामध्ये अग्रेसर आहेत, धडाडीनं पुढे असतात, चांगल्या कामासाठी वेळ देतात आणि त्यांचे मित्रमंडळ सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं या सगळ्या सेवेमध्ये सहभागी आहेत. मला वाटतं आज दररोज अन्नदान या ठिकाणी कथेनंतर सर्वांना आहे. आज गणेश भाऊ गायके आणि दुसरे आपले अनिकेत भाऊ वाघ या दोघांनी आजचं अन्नदान स्वीकारलेलं आहे. वेगवेगळ्या सेवा सर्वांनी स्वीकारलेल्या आहेत. आणि योगायोग असा आहे की आपले हरिभक्तीपरायण भागवताचार्य अंकुशजी महाराज यांच्याच वाणीतून ही हनुमान कथा श्रवण करण्याचा योग आपल्याला आहे. अंकुश महाराज हे खऱ्या अर्थानं एक अभ्यासू स्वरूपाचे कथाकार, कीर्तनकार, त्यामुळे वेगवेगळं आव्हान ते घेतात. मागे असं झालं, श्रावणामध्ये, श्रावणाच्या अगदी 15 दिवस अगोदर आमच्याकडे राहता तालुक्यातली प्रवरा परिसरातली दाडची मंडळी आली आणि आपल्यासारखे ज्येष्ठ माणसं होती, म्हणाले आम्हाला काही करून हनुमान कथा करायची आणि माणूस द्या. अहो म्हटलं 15 दिवसात माणूस कुठून द्यायचा? म्हटलं द्या. म्हटलं आता दुसऱ्या माणसाला तर काय हक्काने सांगता येणार नाही, आपल्याच माणसाला सांगावं लागेल. आणि खात्री होती की ते उत्तम रीतीने करतील. मग त्यांना फोन करून मी सांगितलं की आपल्या दाडची मंडळी आहे, मोठा कार्यक्रम त्यांना करायचा आहे आणि हनुमान कथा. ते म्हणाले मी केलेली नाही. म्हटलं तुम्ही करू शकाल, मला खात्री आहे, अभ्यासू आहे, वाचन करतात, वेळ देतात. आणि त्यांनी खरोखर 15 दिवसामध्ये संपूर्ण हनुमान चरित्र एकमेकामध्ये गुंफवून सुंदर प्रकारच्या कथेचं सूत्र त्या ठिकाणी एकत्र केलं. आणि इतकी सुंदर कथा दाडला झाली की आता दाडची माणसं मला भेटायला येतच नाही, त्यांना डायरेक्ट भेटायला येतात. <laughs> याचा अर्थ मी माझा भार कमीच करतोय आणि म्हणूनच आमच्या तरुण पिढीला सगळ्याला मी पुढं करत असतो. कारण शेवटी आपण सगळी माणसं ज्या ज्या क्षेत्रात काम करतो, तरुणांना प्रोत्साहन देणं, त्यांच्या गुणांना वाव देणं, त्यांच्या चांगल्या सेवेला वाव देणं, त्यांना पुढे करणं आणि आपण करत आलेली सेवा आणखी त्यांच्या हातून चांगल्या पद्धतीनं पुढे घडवून घेणं, याच्यासाठी आपल्या शुभेच्छा महत्वाच्या असतात. आणि हे काम आपणही सगळी मंडळी करीतच आहात आपापल्या क्षेत्रात, आम्ही सुद्धा या क्षेत्रात ते केलं पाहिजे. माऊली ज्ञानराजांनी वाटायला शिकवलं ना, या भूमीमध्ये प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले. जे गुह्य गुज ज्ञान होतं, राजविद्या राजगुह्यम पवित्रम इदम उत्तमम प्रत्यक्षावगमम धर्म्यम सुसुखम कर्तुम अव्ययम, अशा पद्धतीचं जे गुह्य ज्ञान ते सर्वांना प्रगट करून दिलं आणि तेच कार्य वारकरी संप्रदाय करतोय. हनुमान कथेच्या माध्यमातून मला वाटतं तरुण मंडळींना एक चांगलं प्रोत्साहन मिळत असतं आणि म्हणून हा रामकथा भागवत कथा आपल्या गावात होऊन गेल्यानंतर आणखी कोणती कथा करावी, तर आता हनुमान कथा एक उत्तम पर्याय आणि योग्य पद्धतीनं अंकुशजी महाराजांसारखे अभ्यासू वक्ते असतील तर एक चांगली कथा पार पडते. इथे सगळे महाराजांचे सहकारी बसलेले आहेत, फार गोड मंडळी आहे, सगळी गुणवान मंडळी. तर त्यांना सुद्धा हा अनुभव आलेलाच आहे की ही कथा इतर कथेप्रमाणेच अत्यंत गोड होते. त्याचबरोबर 750 वर्ष ज्ञानेश्वरीला झालेली आहेत आणि त्याबद्दल धनंजयजी ठोंबरे यांनी 75 ज्ञानेश्वरीचं वाटप करण्याचा संकल्प केलेला आहे. धनंजय भाऊ ठोंबरे यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करा की धनंजय भाऊ ठोंबरे हे 75 ज्ञानेश्वरी देत आहेत. परंतु मनोज भाऊने आता सांगितलं की ज्ञानेश्वरीवरच थोडासा प्रश्नोत्तराचा कार्यक्रम घेऊन तरुण मंडळींनाच ती ज्ञानेश्वरी द्यायची. मला वाटतं खूप चांगलीच गोष्ट आहे, अतिशय उत्तम आपला संकल्प आहे. सत्य संकल्पाचा दाता नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ या नात्यानं आपलं जे जे काही सद्भावनेचं एक कार्य आहे ते निश्चित यशस्वी होईल. मी माझे ज्येष्ठ गुरुबंधू आदरणीय ज्ञानेश्वर माऊली हजारे महाराज, पिचडगाव माऊलींचंच संस्थान आहे, फार मोठं कार्य महाराज त्या ठिकाणी करतायत. पूज्य महाराजांना धन्यवाद देतो. दुसरे आमचे गुरुबंधू हरिभक्तीपरायण लक्ष्मीनारायण महाराज यांची सेवा अत्यंत उत्तम आहे. आमच्या हनुमान भजनी मंडळाचे प्रमुख अशोक पाटील या ठिकाणी आहेत, भजनी मंडळाचे सर्व सदस्य आहेत. महाराजांचे पूज्य पिताश्री आमचे जगताप पाटील आवर्जून उपस्थित आहेत, त्यांच्यासोबत सगळी गावची मंडळी आलेली आहे. आदरणीय गायके आबा आहेत, दत्तात्रय पाटील बर्डे आहेत, लहारे पाटील आहेत, शिवाजी भाऊ आहेत, आमचे जुने सहकारी सन्माननीय BM काळे साहेब आहेत, जुने आणि नवे पण दोन्ही पिढीतले सहकारी शिंदे भाऊसाहेब ग्रामसेवक आहेत. या बाजूला नन्नवरे सर मागे बसलेत, आमचे तनपुरे महाराज आहेत, कितीतरी मंडळी सन्माननीय रावसाहेब भाऊ पेचे पाटील आहेत, आदरणीय सर आहेत, पवार साहेब आहेत, भरपूर मंडळी. आता जिथे नजर जाईल सगळी घरातलीच माणसं आहोत आपण, त्यामुळे नाव घ्यायचं ठरवलं तर सगळीच मंडळी आपली मान्यवर आहेत. माता भगिनींची संख्या सुद्धा आपल्या मोठी आहे आणि मला नेहमीच या एका गोष्टीची कृतज्ञता वाटते, आदर वाटतो. नेवाशातल्या आमच्या माय भगिनींनी माऊलींची ही जी विचारधारा आणि परमार्थ तो जिवंत ठेवण्याचं काम केलं.
आपल्या ज्येष्ठ मार्गदर्शिका वाघताई, लोखंडेताई, गवळीताई, बडवेताई, किती नावं घेता येतील, पाटीलबाई होत्या, त्यातल्या बऱ्याच जणी आता गेलेल्या आहेत. पण तरुण पिढी आमच्यामुळे मॅडम या ठिकाणी बसलेल्या आहेत, तरुण पिढीतल्या अनेक भगिनी आहेत, तर या सगळ्यांनी ही विचारधारा पुढे चालू ठेवलेली आहे. जवळजवळ वर्षभरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 5 ते 6 पारायणं आमच्या महिला भगिनींचे सगळे होतात. त्यातलं एक पारायण असतं ते नाथ भागवताचं सुद्धा होतं, एक पारायण नामदेवरायांच्या गाथेचं होतं आणि बाकीची 3, 4 ते 5 पारायणं ज्ञानेश्वरीची वर्षभरात होतात. बरोबर आहे ना ताई? मला ही कल्पना आहे सगळी, कारण ज्ञानेश्वरीचे 2 पारायणं तर मंदिरातच होतात, एक पारायण दत्त मंदिराकडं ते चालू आहे ना अजून, तिकडे एक असतं, आणि अन्य पारायणं छोटी मोठी, आणि एक भागवताचं आणि एक नामदेवरायांच्या गाथेचं आणि एक तुकोबारायांच्या गाथेचं पुन्हा बीजेला, म्हणजे 5-7 पारायणं, आणि सर्व पारायणाला सर्व भगिनी मंडळ तितक्याच आवडीनं श्रद्धेनं हजर असतात. आमच्या भजनी मंडळाचा सहभाग मोठा आहे, नेवाशातल्या ज्येष्ठ पुरुष मंडळींचा सहभाग आहे आणि तरुण मंडळींचा सहभाग तुम्ही पाहताच आहे की इतक्या मोठ्या उत्साहात ही कथा आयोजित केली. मी पुन्हा धन्यवाद देतो. हा कथा आणि समारंभ आयोजित होत असताना गुरुवर्य बनसी महाराजांचे आशीर्वाद, प्रत्यक्ष माऊलींचे मोहिनी राजाचे आशीर्वाद, समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा, गुरुवर्य भास्करगिरी बाबांचे आशीर्वाद, आमचे परमादरणीय गुरुबंधू देवीदासजी महाराज, मस्के शास्त्रीजी यांची प्रेरणा आणि मार्गदर्शन, अशा सर्व संत महात्मे महापुरुषांचं सहकार्य घेऊन ही सेवा सुरू आहे. आमचे गायकवाड पाटील पुढे बसले, ज्येष्ठ आहेत, नाचन साहेब आहेत, सर्वांना मी धन्यवाद देतो. आमचे शिंदे साहेब आहेत, तर सगळ्यांचं आपलं जे सहकार्य आहे, ननवरे बंधू आहेत, विष्णुपंत आहेत, तर आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं या तरुणांना असंच पाठबळ आपण द्या, माता भगिनींचं, पुरुषांचं, आणि त्यांच्या पाठीशी आशीर्वाद राहू द्या, माऊलींचे आशीर्वाद राहतील. आणि येणाऱ्या काळामध्ये नेवाशामध्ये आपापला उद्योग, व्यापार, नोकरी, शेती सांभाळून, समाजकारण सांभाळून, हे धर्मकारण आणि ही धार्मिक सेवा उत्तम रीतीने आमच्या तरुण बांधवांच्या पसायदान प्रतिष्ठानच्या हातून घडो एवढी प्रार्थना करतो. अंकुशजी महाराज सुद्धा उत्तम रीतीने सेवा देत आहेत, कथा कीर्तन, तर ही सगळी सेवा आपल्या सर्वांच्या सहकार्यानं त्यांच्या हातून उत्तम घडो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.